नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत अगदी झटपट होणारे तांदळाच्या पिठाचे घावणे. करायलाही सोपे आणि अतिशय पोटभरीचा पदार्थ आणि करायला अतिशय पटकन होणारा. एक घावणं बनवण्यासाठी आपल्याला 1 मिनिट सुद्धा लागत नाही. अतिशय गडबडीच्या वेळेस सुद्धा हे घावणे बनवू शकता. दोन चटण्यासहित आपण ही रेसिपी केलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं आपण एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेले आहे. तांदळाचं पीठ कसं तयार करायचं तर तांदूळ पाण्यातून काढायचं. सावलीत असेल तर 2 तास सुकवायचं, उन्हात जर सुकवलं तर अर्धा पाऊण तासात सुकतंय. आणि त्याच्यानंतर छोट्या गिरणीहून हे दळून आणायचं. तेव्हा हे अशा प्रकारे तुम्ही कुठले धपाटे बनवताना किंवा घावणे अशा अनेक रेसिपीसाठी ही तांदळाचं पीठ लागतं, त्यामुळे घरामध्ये असणं गरजेचं आहे. तर आता इथं एक वाटी पीठ चाळून घेतलेलं आहे मी. आता आपण हे मिक्स करून घेऊया. तर इथं एक वाटी पाणी टाकलेलं आहे. एक वाटी पाणी, एकदमच पाणी सगळं टाकायचं नाही, तर एक एक वाटीनेच पाणी टाकायचं आहे. तर आता हे एक वाटी पाणी मिक्स केल्यानंतर आपण आता इथं दुसरी वाटी पाणी टाकतोय. 2 वाट्या पाणी झालेले आहे. तर इथं आपण 1:3 असं प्रमाण घेतलेलं आहे, तेव्हा घावणे जे आहे ते एकदम परफेक्ट होते. आता इथं आपण रेशनचा तांदूळ वापरलेला आहे, त्यामुळे जुना तांदूळ असल्यामुळे पाण्याचं प्रमाण थोडंफार जास्त लागतं. नवीन तांदूळ असेल तर थोडं पाण्याचं प्रमाण कमी लागतं. आणि पीठ जर खूप घट्ट झालं तर मग घावणे व्यवस्थित जाळी वगैरे येत नाही, त्यामुळे पाण्याचं प्रमाण व्यवस्थित टाकणं हे गरजेचं आहे. आता इथं आपण पाव चमचा मीठ टाकून घेऊया. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. आणि परत चेक करायचं आहे बरोबर आहे का ते. परत हे ढवळून घेऊया. आणि ढवळून घेताना याच्यामध्ये आपल्याला दुसरं वेगळं काही टाकायचं नाही, फक्त मीठ आणि पाणी एवढंच मिक्स करायचं आहे. आता इथं अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे मी, पाऊण वाटी, तरी पण आपल्याला थोडंसं पाणी आणखीन लागणार आहे. तर हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि जेवढं व्यवस्थित मिक्स होईल. आणि ही रेसिपी करताना जर का तुम्ही बनवताय आणि आणखीन कोणाला कमी पडले किंवा जास्त खायचे तर तुम्ही अगदी पटकन परत हे पीठ टाकून ॲड करू शकता किंवा प्रमाण वाढवू शकता. त्यामुळे जसं की आंबवलेलं पीठ असतं तसं होत नाही. तर मीठ थोडंसं मला कमी वाटलं, त्यामुळे मी आणखीन थोडंसं अगदी चुटकीभर याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. परत आपण हे मिक्स करून घेऊया. आणि मिक्स करताना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि प्रत्येक वेळी काय होतं, घावन करताना परत ते पीठ बुडाला तळाला जाऊन बसतं, त्यामुळे सतत प्रत्येक वेळी त्याला ढवळून घेऊनच घावणे करायचे. तर बघा, मगाशी पाऊण वाटी घेतलं होतं आणि परत आता पाव वाटी राहिलं होतं तेही ॲड केलं. म्हणजे आपल्याला एक वाटी तांदळाच्या पिठासाठी आपण इथं 3 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. तेव्हा हे परफेक्ट प्रमाण होतं आणि घावणेसुद्धा एकदम मस्त जाळीदार होतात, लुसलुशीत होतात. आणि सकाळच्या गडबडीमध्ये अतिशय पौष्टिक हा नाश्ता होऊ शकतो. चटण्यासुद्धा अतिशय सोप्या पद्धतीनं आणि मस्त अशा आपण बनवणार आहोत. तर आता इथं तवा ठेवलेला आहे, शक्यतो नॉनस्टिक तवाच वापरायचा आहे इथं घावणे करताना. इथं एक कांदा घेतला आहे, कांद्याने आपण या तव्याला तेल लावणार आहोत. आणि कांद्याने तेल लावल्यानंतर घावण्याची चवसुद्धा थोडीशी वेगळी लागते, म्हणजे छान लागते. कांद्याचे चव किंवा तेलामध्ये ते आपण फिरवल्यानंतर ते अशा प्रकारे त्याची चव उतरते तेलामध्ये आणि त्यामुळे घावणीची चवसुद्धा वाढते. आता इथं पूर्ण तव्याला तेल लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडं ब्रश वगैरे असेल त्याने लावून घ्या किंवा एखाद्या कपड्याने जरी लावून घेतलं तरीही चालतं तुमच्या आवडीप्रमाणे. तर आता तेल लावून घेतले आणि तवा एकदम कडकडीतच गरम करायला हवा. आता आपण याच्यावरती टाकून घेऊया. आता इथं मी वाटीनं टाकलेलं आहे, पण वाटीनं टाकायच्या ऐवजी एखाद्या ग्लासनं किंवा जो आपण चहा प्यायचा कप असतो स्टीलचा त्याने टाकून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित पसरलं जातं. आता इथं वाटीनं टाकताना अशा प्रकारे व्यवस्थित टाकता येत नाही, पण तरीही मी टाकलं. नंतर मी कपाचाच वापर केला होता. तर हे बघा अशा प्रकारे थोडं थोडं टाकून घ्यायचं आणि जिथं थोडंसं जागा वाटते तुम्हाला तिथं अगदी थोडं थोडंसं टाकून घ्यायचं. आणि परत जेव्हा आपण टाकून घेतो त्याच्यावर डबल टाकायचं नाही, नाहीतर जाळी व्यवस्थित येत नाही. आता हे झाकून घेऊया. आणि झाकून घेतल्यानंतर एक हात दीडसुद्धा मिनिट या घावणाला भाजण्यासाठी बिलकुल लागत नाही, इतकं पटकन हे घावणे तयार होतात. कोकणातला अतिशय आवडीनं खाल्ला जाणारा हा पदार्थ आहे, पण आपल्याकडे किंवा सगळीकडेच हा पदार्थ बनवला जातो. आणि सकाळच्या गडबडीमध्ये तर सर्वांनाच आवडणारा किंवा सर्वांनाच म्हणजे पोटभरीचा हा पदार्थ आहे, सर्वजण आवडीने खातील असा. तर हे बघा अगदी एक मिनिटसुद्धा झालेला नाही, तर खालची बाजू जी आहे ती थोडीशी भाजल्यासारखी वाटते. आणि जेव्हा भाजते तेव्हा घावणे जे आहेत ते असे अद्दर झाल्यासारखे होतात आणि अगदी सहज आणि पटकन म्हणजे आपल्याला पलटी वगैरे करायला येतात, असं चिटकून वगैरे राहत नाहीत. तर बघू शकता टाकताना थोडंसं काळजीपूर्वक टाकायचं. हे बघा पलटून घेतल्यानंतर बघू शकता जाळी किती सुरेख आलेली आहे आणि इतकी पटकन ही घावणे होतात. तुम्ही 5 ते 10 मिनिटामध्ये 4 ते 5 व्यक्तीसाठी घावणे आरामात बनवू शकता, इतके सहज हे घावणे होतात. जाळीसुद्धा सुरेख आली आणि ही जाळी व्यवस्थित येण्यासाठी पाण्याचं प्रमाण तेवढंच महत्त्वाचं आहे, त्यामुळे पाण्याचं प्रमाण व्यवस्थितच टाका आणि पीठ मोजूनच घ्यायचं आहे, अंदाजे पीठ घ्यायचं नाही, नाहीतर पाण्याचं प्रमाण कळणार नाही. आता इथं घावणे टाकण्यासाठी एकतर अशी टोपली किंवा अशी जाळी घ्यायची आहे, म्हणजे घावणे जे आहे ती असं व्यवस्थित असं हवा निघेल आणि घावणे आपल्याला व्यवस्थित टाकता येतील. तर ही टोपली धुवून घेतलेली आहे मी, त्याच्यावरती घावणे टाकून घेतलेत. आता दुसरं घावण आपण याच्यावरती तव्यावरती टाकतोय आणि दुसरं घावण तयार झालं की पहिलं घावण जे आहे ती फोल्ड करून किंवा असं दुमडून ठेवायचं आहे एखाद्या पोळी डब्यात वगैरे, म्हणजे ते नरम राहतं. असं जर ठेवलं तर हवेनं वगैरे थोडंसं उन्हाळा असल्यामुळं कडक जे आहे ते होऊ शकतं. आता सुट्ट्या वगैरे असल्या तरी मुलांना प्रत्येक वेळी काही ना काही पटकन खायचं असतं, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे बनवू शकता. किंवा शाळा चालू जरी झाल्या तेव्हाही तुम्ही डब्याला देण्यासाठी किंवा लहान मुलांना तर खूप आवडतं आणि मुलं आवडीने खातात हा पदार्थ. तर अशा प्रकारे आपण करून घेऊया. आता बघू शकता हे बघा जेव्हा भाजलं जातं घावणे तेव्हा कडा जी आहे ती अलगद सुटल्या जातात, म्हणजे पटकन असं पलटता येतं आपल्याला, चिकटून वगैरे राहत नाही. आणि इथं पीठ आंबवण्याचं किंवा दुसरी प्रोसेस करण्याची बिलकुल गरज नाही. ही घावणे करताना चवीला भन्नाट होतात. आणि हे घावणे तुम्ही चटणीसोबत, खोबऱ्याची चटणी असेल किंवा आज मी वेगळी चटणी बनवली त्यासोबत, कुठल्याही चटणीसोबत तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर ही चटणी बेस्ट आहे. टमाटरची चटणी आपण बनवलेली, दुसरं सॉस किंवा दुसरं कशासोबत खायची गरज पडत नाही.
तर आता हे घावणे आपण पलटून घेतलेलं आहे. पलटून घेतल्यानंतर बघू शकता जाळी एकदम परफेक्ट अशी प्रत्येक घावण्याला येते. म्हणजे पीठ जे आहे आपलं ती व्यवस्थित भिजवून झालेलं आहे, तेव्हा ही जाळी व्यवस्थित येते. आता दुसरं घावणं तयार व्हायच्या आत बघू शकता अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचे. ते घावणं किती सुंदर आणि मस्त झालेले आहे बघू शकता. तर अशा प्रकारे एखाद्या भांड्यात किंवा पोळी डब्यात ठेवून घेतलं तरी चालतं. आता दुसरं घावणं आपण याच्यावरती टाकून घेऊया. तर एकदम पातळ आणि मस्त पांढरे शुभ्र हे घावणे होतात. आणि शक्यतो इंद्रायणी सारखं तांदूळ वगैरे वापरायचं नाही, जे तुमच्याकडं आहे राशींचं वगैरे असेल किंवा आणखीन दुसरं कुठलं असेल ते वापरलं तरी चालतं. पॉलिशचे तांदूळ जे असतात ते नंतर थंड झाल्यानंतर त्याची चव व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे असे पदार्थ करताना शक्यतो रेशनच्या तांदळाचाच वापर करायचा आहे. तर आता आपण अशाच प्रकारे सर्व घावन जे आहे ती करून घेऊया. ही रेसिपी तुम्ही पहिल्यांदा जरी करत असाल तरी परफेक्ट येते, बिलकुल कुठे चुकण्यासारखं काहीही नाही. मधल्या वेळेत वगैरे असं काहीतरी खावं वाटतं किंवा सकाळीसुद्धा आपल्याला काहीतरी नवीन पाहिजे असतं, तेच तेच खायचा कंटाळा येतो, तर अशा प्रकारे तुम्ही बनवून खाऊ शकता. तर हे बघा एकदम पांढरे शुभ्र आणि मस्त घावणे आपले तयार झालेले आहेत. अशाच प्रकारे मी सर्व घावणे बनवून घेते. आता इथं खोबऱ्याची चटणी बनवण्यासाठी आपण ओलं नारळ अर्ध घेतलेलं आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. इथं 1 चमचा डाळवे घेतलेले आहेत, 2 लसणच्या पाकळ्या आणि 2 हिरवी मिरची. हिरवी मिरची शक्यतो तिखट असावी, तिखट असेल तरच त्या चटणीला चव व्यवस्थित लागते. थोडीशी कोथिंबीर किंवा कोथिंबीरच्या काड्या वापरल्या तरीही चालतं. आता आपण इथं अगदी थोडंसं अद्रकचा तुकडा टाकून घेऊया याच्यामध्ये, किंवा थोडे थोडे असे तुकडे करून टाकले छोटे छोटे तरीही चालतं. आता आपण इथं पाव चमचा जिरे टाकून घेऊया. याच्यामध्ये साखरसुद्धा टाकतात पण मला तिखट आवडते, आणि पाव चमचा मीठ. आता इथं सर्व टाकून घेतल्यानंतर अगदी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, साधारण 3-4 चमचे. आणि आता आपण याच्यामध्ये साधारण 3 ते 4 चमचे घट्ट दही किंवा घरी केलेलं दही, शक्यतो जास्त आंबट नसावं, आणि दह्यामुळे चटणी जी आहे ती अगदी क्रीमी आणि घावण्यासोबत खूप छान चवीला लागते, त्यामुळे अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करा. तर बघू शकता किती मस्त आणि छान ही चटणी आपली झालेली आहे. तुमच्या आवडीनुसार थोडीशी घट्ट किंवा पातळ ठेवू शकता. तर बघू शकता एकदम स्मूथ अशी ही चटणी आपली झालेली आहे. पण घावण्यासोबत खाण्यासाठी अशाच प्रकारे पाहिजे, खूप घट्ट जर केली तर व्यवस्थित लागत नाही. आता एका बाउलमध्ये आपण ही चटणी काढून घेतलेली आहे. तर आता याचा तडका बनवून घेऊया. इथं तडका पण ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये अर्धी पळी तेल टाकून घ्यायचे आणि तेल टाकल्यानंतर तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर आपण इथं मोहरी टाकून घेऊया आणि मोहरी छान तडतडू द्यायची आहे. कच्ची मोहरी जर राहिली तर व्यवस्थित चटणीमध्ये ती लागत नाही. तर मोहरी छान तडतडली आता. तर याच्यामध्ये लाल मिरची जी असते ती 2 टाकून घ्यायची आहे, नसेल टाकायची तरी काही हरकत नाही. तर आपला तडका तयार झाला आहे, थोडासा थंड होऊ द्यायचा आणि त्याच्यानंतर चटणीवर ते टाकून घ्यायचं. तर बघू शकता एकदम परफेक्ट आणि मस्त झटपट होणारी ही चटणी अतिशय खमंग आणि रुचकर होते. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया.
तुम्हाला ही रेसिपी जरा जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आता आपण इथं टमाटरची लाल चटणी बनवून घेऊया. का तर मोठ्या माणसांना जर म्हटलं तर तिखट आणि झणझणीत काहीतरी खायचं असतं, तर ही चटणी इतकी मस्त होते. आणि ह्या दोन्हीपैकी छोटे मुले असतील तर तुम्ही खोबऱ्याची चटणी आणि मोठे असतील तर ही चटणी दिली तरी सर्वच जण आवडीने खातील. तर इथं मी 4 कांदे घेतलेले आहेत, अगदी छोटे छोटे कांदे, कवळे कांदे आहेत, म्हणजे जी चटणी आहे ती चवीला खमंग होते. खूप असं निब्बर किंवा मोठे कांदे घ्यायचे नाहीत, मीडियम असेच कांदे इथं वापरायचे आहेत किंवा तुमच्याकडे नसतील जे आहेत ते घेतले तरीही चालतील. आता इथं 2 टमाटर आपण घेतलेत आणि हे टमाटर स्वच्छ धुवून परत हे असे बारीक कट करून घ्यायचे आहेत. असेही टमाटर आपल्याला थोडेसे परतूनच घ्यायचे, कांदाही परतून घ्यायचा आहे. कट केले तर मग पटकन परतल्या जातात. आता इथं कांदा आणि टमाटर परतण्यासाठी इथं कढई ठेवली. कढईमध्ये 1 पळी तेल टाकून घ्यायचं आहे आणि कढई छान गरम होऊ द्यायची आहे. तुमच्या आवडीनुसार तेल कमी किंवा जास्त टाकू शकता. आता तेल इथं कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपण इथं अगोदर तेलामध्ये कांदा टाकून घेऊया आणि कांदा थोडासा सॉफ्ट व्हायला वेळ लागतो, त्यामुळे अगोदर कांदा टाकून घ्यायचा आहे. आणि तेल कडकडीतच गरम असायला हवं, तेव्हा पटकन होतं हे भाजून. तर याच्यामध्येच अर्धा इंचपेक्षा थोडीशी कमी अद्रकचा तुकडा टाकले आणि 4 ते 5 लसणच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत. तर इथं आपण लाल चटणी बनवतोय तरीही 2 हिरव्या मिरच्या याच्यामध्ये टाकल्या, थोड्याशा पिकलेल्याच आहेत ह्या. आणि त्याच्यानंतर टमाटर टाकून घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपली चटणी जी आहे ती एकजीव आणि चवीलासुद्धा खमंग लागते. त्यामुळे आता थोडासा मीडियम गॅस करायचा. आता एक काडी कढीपत्त्याची पानं ह्याच्यातच टाकून घेतलेली आहेत आणि थोडंसं मीठ म्हणजे पाव चमचा मीठ, जेणेकरून याला चवही लागते आणि कांदा आणि टमाटर पटकन परतलं जातं. आता हे व्यवस्थित आपण परतून घेऊया सॉफ्ट होईपर्यंत. 3 ते 4 मिनिट झालेले आहेत, आपण हे परततोय. थोडंसं सॉफ्ट झालेलं आहे. त्याच्यामध्ये अगदी चुटकीभर हिंग टाकून घेऊया आणि जे आपण सुके मसाल्याची पावडर आहे ती आत्ताच टाकून घ्यायची आहे, म्हणजे कांदा आणि टमाटरमध्ये व्यवस्थित जाते आणि चव चांगली लागते. 1 चमचा लाल तिखट टाकून घ्यायचा आहे, अर्धा चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचाच धने पावडर. आता आपण इथं पाव चमचा गरम मसाला टाकून घेऊया. गरम मसाल्याऐवजी तुम्ही इथं मॅगी मसाला जरी टाकला तरीही चालतं. हे मसाला टाकताना गॅस जे आहे ते एकदम लो फ्लेमवर ठेवायचं, म्हणजे मसाले जळत नाही. आता इथं मी लो फ्लेमवरच गॅस ठेवलेला आहे जोपर्यंत आपण हे व्यवस्थित परततोय तोपर्यंत. आता याच्यामध्ये आपण अगदी थोडंसं मीठ, मला कमी वाटलं त्यामुळे थोडंसं अगदी पाव चमचा मीठ याच्यामध्ये ॲड केलेलं आहे.
आता टमाटर कांदा छान परतून घेतल्यानंतर 5 ते 6 मिनिट परतून घेतला. आता थोडंसं अगदी पाव कप पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे, म्हणजे टमाटर आणि कांदा आणखीनच छान सॉफ्ट होईल किंवा त्याच्यामध्ये व्यवस्थित मसाले टाकलेले तेही शिजतील, त्यामुळे थोडंसं पाणी टाकायचं आहे. आणि पाणी टाकल्यानंतर गॅस तेवढाच ठेवायचा आहे बारीक. अगदी 2-4 खडे साखरेचे टाकून घेऊया. तर परत हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे पाणी टाकलेलं आहे ते पूर्ण आटलं पाहिजे याच्यामधलं, म्हणजे याच्यामध्ये जास्त राहिलं नाही पाहिजे. म्हणजे कांदासुद्धा व्यवस्थित सॉफ्ट झाला तरच त्याची चव व्यवस्थित चटणीमध्ये लागते, त्यामुळे व्यवस्थित हे शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता छान परतून झाल्यानंतर आता आपण हे थंड करून घेतलेलं आहे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले. याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि अगदीच अर्धा कप पाणी टाकून आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता एकदम मस्त आणि चवीला इतकी खमंग ही चटणी होते, तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की आपण घरी बनवले. टमाटर सॉस किंवा दुसरं काही खाण्यापेक्षा अशा प्रकारे जर बनवलं तर सर्वच जण आवडीने खातील. तर आता आपण प्लेटिंग करून घेऊया. खोबऱ्याची चटणी टाकल्यानंतर टमाटरची चटणी टाकून घेऊया. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जी आवडते चटणी ती नक्की ट्राय करा आणि केल्यानंतर कमेंटमध्ये लिहायला बिलकुल विसरू नका. तर चटणी टाकून घेतल्यानंतर आपण घावणे ठेवून घेऊया. तर अतिशय मऊसूत आणि पांढरे शुभ्र हे घावणे होतात, झटपट होतात आणि ह्या चटण्यामुळे तुम्हाला ज्याला कोणाला खोबऱ्याची चटणी आवडत नाही त्याला ही चटणी, तर अशा प्रकारे दोन्ही चटण्या तितक्याच खमंग आणि मस्त झालेल्या आहेत. तर हे घावणं बघा, अगदी पातळ कागदासारखे हे घावणे होतात, जाळी अतिशय सुरेख आणि मऊसूत हे घावणे झालेले आहेत. तर अशा प्रकारे नक्की एकदा ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगायला बिलकुल विसरू नका. तर आजची घावणी आणि दोन्ही चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पौष्टिक खा, आनंदी राहा. Bye bye and take care. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये.